सर्वांना. बघा मित्रांनो, स्कूल मॅपिंग करायची आहे आपल्याला. बघा, स्कूल मॅपिंग करण्यासाठी प्रत्यक्ष शाळेमध्ये तुम्हाला मॅपिंग करायची आहे. तर उद्या मला तुम्हाला हा व्हिडिओ पाठवता येणार नाही, म्हणून मी आज तुम्हाला एक मार्गदर्शक असा व्हिडिओ पाठवत आहे. त्यानुसार तुम्ही ती कृती करा, खूप सोपं आहे. बघा, याच्या अगोदर आपण मॅपिंग केलेलं आहे हे, तर ते कशा पद्धतीने करायचे, काय सूचना आहेत त्या बघूया. बघा, त्या सूचना फक्त व्यवस्थित लक्षात घ्या. थोडंसं मी विस्कटून सांगतो तुम्हाला. बघा, एकोणीस चार एकाच दिवशी तुम्हाला राज्यामधील सर्व शाळांचं जी पी एस मॅपिंग करायचं आहे. एकाच दिवशी काय करायचं आहे, राज्याकडून एक ॲप येणार आहे, तो ॲप घ्यायचा, इन्स्टॉल करायचा. ठीक आहे, तो प्ले स्टोअरवर तो ॲप तुम्हाला भेटणार नाही, म्हणून तो ॲप तुम्ही राज्याकडून आलेली ए पी के फाईलवरून तुम्ही त्याला इन्स्टॉल करा. ठीक आहे, इन्स्टॉल केल्याच्यानंतर बघा, प्रत्येक मुख्याध्यापकाने महास्कूल जी I S म्हणून तो ॲप आहे. बघा, एक शाळेचं चित्र असेल त्याच्यावर, याच्या अगोदर आपण केलेलं आहे, ते ओपन केल्याच्यानंतर तुमच्या लक्षात पण येऊन जाईल. ठीक आहे, तर ही A P K file download केल्याच्या नंतर काय करायचं आहे, ते हार्मफुल ॲप, डेंजर वगैरे असं तो म्हणेल, तिथे काही म्हणू नका, खाली क्लिक करा आणि ओके म्हणा. ठीक आहे, आता हे ओपन केल्याच्या नंतर बघा, युडायस प्लसमध्ये जे मुख्याध्यापकांचे नंबर नोंदवलेले आहेत त्याला ते ॲपला त्या लिंक केलेले आहेत. ठीक आहे, ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर आहे ना, त्यामध्ये मोबाईल नंबर टाका, मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल आणि मग त्या ओ टी पी टाका आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, आता लॉग इन केल्यावर संबंधित शाळेचे युडायसवरची माहिती स्क्रीनवर दिसेल. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, हे उद्या प्रत्यक्षात करायचं आहे. आता मी उद्या इथे जळगावमध्ये असल्यामुळे हे करता येणार नाही, पण मी बघतो एखादी इथे शाळामध्ये मुख्याध्यापकांना जाऊन विनंती करेन, त्यांनी जर मला परमिशन दिली त्यांची शाळा मॅप करायची तर मी तिथून तो व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेन. ठीक आहे, तर बघा, लॉग इन केल्याच्यानंतर शाळेची युडायसवरची माहिती सगळी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्याच्यानंतर काय करायचं, पुढे पुढे सरकवायचं. त्याच्यानंतर गेट लोकेशन एक टॅब येईल बघा खाली, त्या गेट लोकेशनला क्लिक करायचं. आता यावेळेस तुमचं लोकेशन जे असते मोबाईलचं, हे लोकेशन तुम्ही चालू ठेवायचं. ठीक आहे, अक्षांश रेखांशाची ॲक्युरेसी दहा मीटरपेक्षा कमी आल्यावर कॅमेरा बटन इनेबल होतं. ठीक आहे, कॅमेरा बटन आता ते तिथं तुम्ही जेव्हा पकडाल मॅपिंग करण्यासाठी तेव्हा तिथं तो कॅमेऱ्याचा बटन आपोआप चालू कधी होईल, जेव्हा ॲक्युरेसी येईल, अक्षांश रेखांशाची ॲक्युरेसी येईल तेव्हा. ठीक आहे, अर्थातच ही सर्व कार्यवाही मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेत जाऊन शाळेतच करायची आहे. ठीक आहे, कॅमेरा टॅबवर क्लिक केल्यानंतर फ्रंट व्ह्यू हा पहिला फोटो काढायचा आहे तुम्हाला. आता फ्रंट व्ह्यूचा फोटो काढत असताना शाळेचं नाव वर दिसायला हवं, शाळेचं नाव दिसते असा फोटो तुम्ही काढायचा. त्यानंतर जनरल व्ह्यू अशी एक टॅब दिसेल, त्या जनरल व्ह्यूला क्लिक करून शाळेचा असा मोठा फोटो काढायचा बाहेरून. त्याच्यानंतर तुम्हाला किचन शेडचा फोटो काढून तो अपलोड करायचा आहे. आता ज्या शाळेमध्ये सेंट्रलाइज किचन आहे आणि शाळेत किचन शेड नाही, त्या शाळेंनी आपल्याकडे शालेय पोषण आहाराचे वाटपाचे साहित्य जसे ताट वगैरे आहे त्या ठिकाणी ठेवतो ना, तेथील फोटो काढायचा आणि तो अपलोड करायचा.
किचन शेड असेल तर किचन शेडचा फोटो अपलोड करावा. त्यानंतर शाळेमधील ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीचा फोटो अपलोड करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, जिथे पाणी पितात विद्यार्थी ती. त्यानंतर बॉईज टॉयलेट हा फोटो अपलोड करायचा आहे. फक्त मुलींची शाळा असेल तर बॉईज टॉयलेट फोटोच्या ठिकाणी कॅन्सल ही टॅब सिलेक्ट करायची. ठीक आहे, तिथे कॅन्सल टॅब आहे, जर मुलींची शाळा असेल तर कॅन्सल. त्यानंतर गर्ल्स टॉयलेटचा फोटो काढून तो अपलोड करायचा आहे. आणि फक्त मुलांची शाळा असेल तर गर्ल्स टॉयलेटच्या ठिकाणी जे कॅन्सल बटन आहे की नाही तो बटन तिथे सिलेक्ट करायचा आहे. आता फोटो योग्य पद्धतीने आले ना आहेत की नाही हे तपासून मगच फोटो सेंड ही टॅब आहे ना क्लिक करून सेंड करावेत. फोटो व्यवस्थित काढा, थोडंसं ब्लर वगैरे नको यायला. बघा, ज्या शाळांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही त्या मुख्याध्यापकांनी ॲपमध्ये वर दिलेल्या पद्धतीतील एकानंतर एक फोटो काढून घ्यावेत आणि ते फोटो सेव्ह टॅब क्लिक करून सेव्ह करावेत. ठीक आहे, जिथे नेटवर्क नाही त्यांनी ते एकाखाली एक फोटो काढून सेव्ह करून घ्यायचे. जेव्हा तुम्ही नेटमध्ये जाल तेव्हा सेंड बटन दाबायचं. ठीक आहे, आता लॉग इन केल्यानंतर हेल्प या टॅबवर क्लिक केल्यानंतर युजर मॅन्युअलमध्ये या सगळी प्रक्रियेची माहिती पी डी एफ व्हिडिओ आहे, ते देखील प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी पाहून घेऊ शकता तुम्ही. बघा, एका मोबाईलवर एकच शाळा मॅप होईल हे पण लक्षात घ्यायचं आहे. ज्या मुख्याध्यापकाचा मोबाईल अँड्रॉइड नाही, उदाहरणार्थ आयफोन मोबाईल असेल तर दुसऱ्या एखाद्या अँड्रॉइड असलेल्या म्हणजे आपल्या शाळेतल्या सहकारी शिक्षकाला घेऊन त्याच्यावरून तुम्ही ही प्रोसेस करून ओ टी पी घेऊन तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, आयफोनवर पण आहे तो ओ टी पी अँड्रॉइड मोबाईलमध्ये टाकून लॉग इन करता येईल. बघा, ॲप आयफोनवर ह्या गोष्टी होणार नाही. ॲपचा ॲक्सेस राज्यस्तरावरून असल्यामुळे मित्रांनो काही कालावधीसाठी म्हणजे राज्यातील शंभर टक्के शाळा पूर्ण होईपर्यंत सुरू असणार आहे, तोपर्यंत माहिती एडिट होईल. एकदा वरिष्ठ स्तरावरून ॲक्सेस बंद झाला तर कोणत्याही प्रकारचं एडिटिंग करता येणार नाही. राज्यस्तरावरून ए पी के फाईल मिळाल्याबरोबर आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. ते सगळ्यांना तुमच्या केंद्राच्या ग्रुपच्या मार्फत तुम-, तुम्हाला ते ॲपची फाईल मिळाली असेल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने ॲप वापरा. काही अडचण आल्यास तुम्ही उद्या मला मेसेज करू शकता, मला मेसेज करा किंवा यूट्यूबला कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट केली तरी चालेल. ठीक आहे, चला मग भेटूया उद्या. जर जमलं तर मी हा लाईव्ह व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेन. चला, गुड बाय, टेक केअर.